मित्रांनो, बिनजोडमध्ये एक नवीन नाव कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा कॉकटेल एक हजार एक मैदानात आले पिसर्वेच्या पिसर्वे फाटीमध्ये आणि नेहमीप्रमाणे सज्ज आहे. आज मित्रांनो मथुर नाही आला, कॉकटेलच आले. शुभमदा गौरवदा नियोजन चालले त्यांचं. कडक लोक एकदम खाली मान घालून पळत आणि नेहमीप्रमाणे आपल्याला टॉपला बघायला भेटतं. आता सध्या शांत झाला कॉकटेल. आणि समोरच बिंजोरचा बादशाह हिंदी केसरी मथुर एक हजार एकचा बॅनर. टेम्पो दिसले दिसले अगोदरच समजतं. वरती जय श्रीराम लिहिले आणि त्याच्यानंतर आपला सर्वांचा लाडका हिंदी केसरी मथुर महबूबची जोडी पण मथुर देखील मैदानामध्ये आलेले. आणि आजच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा असतील कॉकटेलला. एक आज पण एक चांगला पायरा बघायला भेटणार आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला कॉकटेलची एक छान अशी शर्यत पण बघायला भेटणार आहे. आज लवकरच आल्या नियोजनाचा बादशाह शुभमदा आणि इकडे आपला कॉकटेल एक हजार एक मथुरची जागा चालवायसाठी सज्ज आहे.